अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, उद्या आहे सतरा एप्रिल दोन हजार चोवीस. उद्या देशातल्या विविध ठिकाणी रामनवमी साजरी होणार आहे. म्हणजेच प्रभू श्रीरामांचा उद्या जन्मोत्सव सोहळा साजरा होणार आहे. श्रीरामांचे चरित्र हे एक आदर्श पुरुषाचे चरित्र आहे. श्रीरामांनी जो आदर्श आपल्यासमोर ठेवला आहे त्याचे स्मरण या निमित्ताने करून त्या गुणांचा अंगीकार करावा हा श्री रामनवमी उत्सव साजरा करण्याचा उद्देश आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे श्री रामनवमी हा उत्सव देशात विविध ठिकाणी मोठ्या धूमधडाक्याने साजरा होतो, कारण त्यांच्या जन्माने म्हणजेच प्रभू श्रीरामांच्या जन्माने व जीवनाने संपूर्ण राष्ट्राला मार्गदर्शन लाभले आहे. कौटुंबिक, सामाजिक, नैतिक तसेच राजकीय मर्यादेत राहून पुरुष कसा उत्तम होऊ शकतो हे मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांच्या जीवनचरित्रावरून आपल्याला समजते. श्रीरामातील देवत्व श्रीरामानेच निर्माण केले आहे. मानव उच्च ध्येय व आदर्श समोर ठेवून उन्नती साधू शकतो हे प्रभू श्रीरामांनी स्वतःच्या जीवनाद्वारे दाखवून दिले आहे. आपल्या विचारातून, विकारात व व्यवहारात त्यांनी मर्यादा न सोडता कार्य केले म्हणून प्रभू श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. त्याचबरोबर प्रभू श्रीराम हे केवळ आदर्श पुरुषच नव्हते, तर ते एकवचनी, एकपत्नी, एक वाणी, एक बाणीही होते. ते निश्चयी होते आणि त्यागी सुद्धा होते. कारण साक्षात माता कैकेयीच्या हट्टावरून पिता दशरथाने आज्ञा देताच वनवासात जाण्यास सिद्ध होणारे श्रीराम केवढे पितृभक्त त्यागी होते आणि त्याचबरोबर वडिलांचे वचन खरे करण्याकरिता हाती आलेले राज्याचा त्याग करून चौदा वर्षे वनवास पत्करणारे हे असे प्रभू श्रीराम निश्चयाचा धैर्याचा महामेरू होते. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की प्रभू श्रीराम हे किती आणि किती मोठी एक महा महान व्यक्ती होती असं मी म्हणेल, कारण की एका पुरुषांच्या रूपामध्येच एक देवाने जन्म घेतला होता. असंही मानलं जातं की प्रभू श्रीराम हे विश विष्णूंचा अवतार होते. त्याच्यामुळेच प्रभू श्रीरामांमध्ये एवढे गुण आणि एवढं आदर्श व्यक्तिमत्व, एवढं आदर्श त्यांचं चरित्र आहे. त्याच्यामुळे ज्यांनी कोणी रामायण हे वाचलं असेल त्यांना माहितीच असेल. आणि मी तर म्हणेल की उद्या रामनवमी निमित्त प्रभू श्रीरामांमध्ये जी काही गुण होते, त्यांचं चरित्र जसं होतं तसं त्यांनी आपल्यामध्ये स्वतःमध्ये सुद्धा अंगीकारावं प्रत्येकाने, आणि त्यानंतरच रामनवमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करावा. तर म मंडळींनो, उद्या आपण रामनवमी साजरी तर करणार आहोतच, पण त्याचबरोबर तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की रामनवमी आपण घरच्या घरी कशी साजरी करायची आहे, नैवेद्य काय दाखवायचं आहे, त्याचबरोबर कोणती महत्त्वपूर्ण सेवा करायची आहे, जी अतिशय अति उच्च कोटीची सेवा असणार आहे रामनवमी निमित्त. तर तो तुम्ही व्हिडिओ माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता.
पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घरात सुख शांती नांदण्यासाठी श्री रामनवमीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण जाणून घेऊयात. त्याआधी नक्की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळींनो, हिंदू धर्मात रामनवमीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी राजा दशरथाच्या घरी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री राम यांचा जन्म झाला. या दिवशी भगवान श्री रामाची पूजा विधिपूर्वक केली जाते. रामनवमीला काही खास गोष्टी आपण जीवनामध्ये जर केल्या तर नक्कीच सुख समृद्धी वर्धक त्या आपल्या आयुष्यामध्ये ठरू शकतात. त्या गोष्टी कोणत्या आहेत ते आपण पाहूयात. तर मंडळींनो, चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवम्या तिथीला रामनवमी साजरी केली जाते. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. धर्मांची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला असेही म्हणतात. रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची पूजा अर्चा केल्याने विशेष फळ प्राप्त होत असते. या दिवशी देशभरातील राम मंदिरामध्ये भगवान श्री रामांची पूजा केली जाते आणि राम जन्मोत्सव साजरा केला जातो. रामनवमीच्या पूजेसोबतच काही गोष्टी केल्याने अडचणी दूर होतात आणि श्रीरामांची कृपा आपल्यावर राहते. त्या गोष्टी आपण आता जाणून घेऊयात. प्रथम गोष्ट आहे ती म्हणजे धनलाभाचे योग मिळवण्यासाठी आपल्याला रामनवमीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे कोणत्याही राम मंदिरात भगवा ध्वज दान करावा आणि पिवळ्या पदार्थाचे नैवेद्य अर्पण करावे. त्याचबरोबर केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामांचा अभिषेक करा. जर तुमच्या घरामध्ये भगवान श्रीरामांची मूर्ती असेल तर नक्कीच केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामांचा अभिषेक करायला विसरू नका. यामुळे धनलाभाचे योग निर्माण होतील. त्याचबरोबर या दिवशी रामायणाचे पठण केल्यास भगवान राम तर प्रसन्न होतातच, पण रामभक्त हनुमानही प्रसन्न होतात, ज्याने घरामध्ये सुख समृद्धी येते आणि धनसंपत्ती सुद्धा वाढते. त्याचबरोबर आपल्याला उद्या एकशे आठ वेळेस म्हणजे एक माळ एका मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राने प्रभू श्रीराम लवकरच प्रसन्न होतील आणि त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी असेल. तो मंत्र असा आहे की श्री राम रामेती रामेती रामे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम श्री राम नाम वरानने. या मंत्राने देव लवकर प्रसन्न होतील. त्यामुळे घरात आनंद टिकून राहतो आणि भगवान रामाला पिवळे कपडे आवडतात, त्यामुळे या दिवशी त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करावे, ते खूप शुभ असेल. त्याचबरोबर रामनवमीच्या दिवशी गरिबांना अन्न, वस्त्र इत्यादी दान करा, ते खूप अतिशय शुभ असेल. त्याचबरोबर उद्या जर तुमच्या घरामध्ये माता सीताची जर मूर्ती असेल, जर तुमच्याकडे अखंड मूर्ती असेल प्रभू श्रीरामांची, सीता मातेची आणि त्याचबरोबर लक्ष्मणांची जर अखंड मूर्ती असेल तर नक्कीच, आणि नसेल तर नक्कीच तुम्ही जिथे जिथे कुठे मंदिर असेल प्रभू श्रीरामांचं तर त्या मंदिरातसुद्धा जाऊन तुम्ही हा पुढचा उपाय करू शकता. तर तो उपाय असा आहे की आपल्याला तिसरा उपाय तो म्हणजे माता सीतेच्या चरणी आपल्याला शेंदूर लावायचा आहे.
रामनवमीच्या दिवशी शेंदूर लावलेल्या हनुमानाच्या मूर्तीचा शेंदूर सीता मातेच्या चरणी लावावा. नंतर सीता मातेला तुमची इच्छा सांगून भक्तिपूर्वक नमस्कार करून परत या. रामनवमीच्या दिवशी असे तीन वेळा सकाळी, दुपार, संध्याकाळ केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि घरात सुखशांती नांदते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी कामांमध्ये कुठले तरी शुभकार्य हाती घेतले की किंवा काम हाती घेतले त्याच्यामध्ये अडथळे येतात आणि त्या अडथळ्यांपासून मुक्ती होण्यासाठी उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला रामनवमीच्या दिवशी प्रभूंची पूजा करून श्रीरामस्तुतीचा पाठ करा. या दिवशी तुम्ही सुंदरकांडाचाही पाठ करू शकता. असे केल्याने ते लवकर प्रसन्न होतात. त्याचबरोबर तुम्ही दक्षिणावर्ती शंखाने श्रीरामाला अभिषेक करा. हे तुम्हाला सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून नक्कीच मुक्त करेल. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा उपाय आहे, तो म्हणजे सुखी आणि वैवाहिक जीवनासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला उद्या प्रभू श्रीरामांसह माता सीतेची सुद्धा उद्या पूजा करायची आहे. यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहते. कारण की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की प्रभू श्रीराम हे एक पत्नी होते, एकनिष्ठ होते, निश्चयी होते आणि त्यागी होते. त्याचबरोबर त्यांना प्रभू श्रीरामांनी माता सीतेचा किती आदर केला होता, एक स्त्री म्हणून त्यांना आदरपूर्वक त्यांनी वागवलं होतं. त्याच्यामुळेच त्यांच्यासारखी म्हणजे वनवासात जाताना सुद्धा माता सीतेने त्यांचा कधी साथ सोडली नाही. म्हणून आपल्याला उद्या प्रभू श्रीरामांसोबत माता सीतेची सुद्धा उद्या पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की उद्या प्रभू श्रीरामांच्या रामनवमी जन्मोत्सवानिमित्त आपल्याला उद्या काही उपाय करायचे आहेत. हे विशेष उपाय आहेत, नक्की आवर्जून तुम्ही प्रत्येकाने आपल्या घरी करावे, मंदिरात जाऊन करावे आणि नक्कीच प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद तुमच्यासोबत सदैव राहील अशी आशा करते. तर अशा प्रकारे आजची माहिती, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.